महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदार mahendra thorve यांच्या वतीने महायुतीच्या नवनिर्वाचित मंत्री, खासदार, आमदार यांचा सत्कार सोहळा संपन्न. karjat विधानसभा मतदारसंघातील CBC lawn येथे karjat Khalapur मतदारसंघाचे आमदार श्री mahendra thorve यांच्या वतीनं महायुतीच्या नवनिर्वाचित मंत्री, खासदार आणि आमदारांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला नामदार श्री प्रकाश आबिटकर, सार्वजनिक आरोग्यमंत्री, नामदार श्री भरतशेठ गोगावले, रोजगार हमी मंत्री, माननीय श्री रविशेठ पाटील, आमदार पेण विधानसभा, माननीय श्रीरंग आप्पा बारणे, खासदार मावळ लोकसभा, राज्यसभा खासदार श्री धैर्यशील पाटील, आमदार श्री महेंद्र दळवी, अलिबाग विधानसभा मतदारसंघ, विधान परिषद आमदार श्री विक्रांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती आणि या कार्यक्रमात सर्व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी सत्कार सोहळ्यात आमदार mahendra thorve यांच्या कार्याचं कौतुक करत असे मत व्यक्त केले, संघर्षातून माणूस मोठा होतो आणि प्रत्येक संघर्ष माणसाला नवीन गोष्टी शिकवतो. महेंद्र शेठ, तुम्ही karjat Khalapur तालुक्यासाठी दिलेले योगदान खूप मोठे आहे. तुम्ही प्रामाणिकपणे विकासासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे मतदारसंघाचा चेहरा बदलत आहे. राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी विकासाची दिशा निश्चित केली आहे. या कार्यक्रम प्रसंगी रोजगार हमी मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय नामदार श्री भरत गोगावले यांनी आपल्या निष्ठेचा उल्लेख करत, मी पदासाठी राजकारण केलं नाही, माझं काम जनतेसाठी असून शिवसेनेच्या विचारधारेशी प्रामाणिक राहणे हे माझे ध्येय आहे असं सांगितलं. येणाऱ्या काळात karjat Khalapur मतदारसंघाच्या विकासासाठी मी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिलं आहे. या कार्यक्रम प्रसंगी आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर यांनी karjat आणि नेरळ येथे आरोग्य सुविधांच्या उभारणीसाठी ठोस पावले उचलण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमप्रसंगी आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर यांनी karjat व नेरळ येथे आरोग्य सुविधांच्या उभारणीसाठी ठोस पावले उचलण्याचा निर्धार व्यक्त केला. मी उद्घाटनासाठी येथे येईन असं सांगत त्यांनी जनतेला दिलेला शब्द पाळण्याचे वचन दिले. या कार्यक्रमप्रसंगी राज्यसभा खासदार श्री धैर्यशील पाटील, अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री महेंद्र दळवी, विधान परिषद आमदार श्री विक्रांत पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमप्रसंगी मला karjat Khalapur मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं त्याबद्दल सर्वसामान्य जनतेचे आभार मानले. karjat येथे 100 बेडचे उपजिल्हा रुग्णालय आणि नेरळ येथे ग्रामीण रुग्णालय उभारण्यासाठी शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा केला जाईल आणि संपूर्ण karjat खालापूरकरांचे स्वप्न प्रत्यक्षात आणलं जाईल असं सांगितलं. तसेच महायुतीची एकजूट आणि विकासाचा निर्धार, महायुतीच्या नेत्यांनी raigad जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्र काम करण्याचा संकल्प सोहळ्यात व्यक्त केला आहे. या कार्यक्रम प्रसंगी karjat Khalapur मतदारसंघातील महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, karjat.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.